अवैध गर्भपाताचे रॅकेटचा पर्दाफाश, दहा जण गजाआड. सिल्लोड येथील डॉक्टरसह चौघांचा समावेश. अवैधरित्या गर्भपात करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला असून यातील दहा जणांना पोलिसांनी गजाआड केले आहे. यात सिल्लोडमध्ये गर्भपात करणाऱ्या डॉक्टरसह अन्य चौघांचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगरच्या गारखेडा येथील एका अपार्टमेंटमधील गर्भनिदान करणाऱ्या रॅकेटचा मनपा आरोग्य पथकाने पर्दाफाश केला. या प्रकरणी सहा जणांवर पुंडलिक नगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. रॅकेटचा संबंध सिल्लोड येथील एका खासगी डॉक्टरशी असल्याचे तपासात समोर आले. संभाजीनगरच्या पोलिसांनी सिल्लोड शहरातील जय भवानी नगर येथील श्री हॉस्पिटल येथे छापा टाकून रात्री उशिरापर्यंत रॅकेटमधील आरोपी डॉक्टर रोशन ढाकरे, कंपाऊंडर संदीप काळे, गोपाळ कळात्रे व नारायण पंडित यांना ताब्यात घेतले. त्यांना संभाजीनगर न्यायालयाने वीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. गर्भपात केल्यानंतर मृत अर्भकाची सिल्लोड भराडी रस्त्यापासून काही अंतरावर असलेल्या मोढा शिवारात खोदलेल्या चाऱ्या व नाल्याच्या ठिकाणी मृत अर्भकाची विल्हेवाट लावली जात असल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली असता एक मृत अर्भक, पिशव्या व इतर साहित्य आढळून आले. या संपूर्ण घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.